नमस्कार मित्रांनो, मागच्या भागामध्ये आपण हे समजून घेतलं की प्राध्यापक नरहर कुरुंदकरांच्या मते छत्रपती शिवाजी महाराज किंवा स्वराज्य आणि औरंगजेबाची मुघलशाही यांच्यामधला जो लढा होता तो लढा धार्मिक स्वरूपाचा नव्हता. तर पुढच्या एका अजून उतार्यामध्ये प्राध्यापक कुरुंदकर काय म्हणतात हे आपण जरा समजून घेऊया. त्यामध्ये प्राध्यापक नरहर कुरुंदकरांचा असं म्हणणं आहे, आलमगिराचा मोर्चा शिवाजीकडे का वळला हे शीर्षक आहे या उतार्याचं. त्यामध्ये कुरुंदकर असं म्हणतात, खरे म्हणजे औरंगजेबाने शिवाजीकडे दुर्लक्ष करायला काय हरकत होती. जहांगीराच्या काळापासून काबूल, कंदाहार या प्रदेशांवर ताबा मिळवण्यासाठी इराणी व मोगल यांच्या लढा चालू होता. औरंगजेबानेही दीर्घकाळ काबूल, कंदाहार जिंकण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी ते जिंकता येणं शक्य नाही म्हणून तिकडे लढण्याचा नाद सोडला. त्याने आसाममधील अहोम राजवटी जिंकण्याचाही प्रयत्न केला आणि त्या आघाडीवर फारसे यश मिळत नाही हे पाहिल्यावर जिंकण्याचाही प्रयत्न केला आणि त्या आघाडीवर फारसे यश मिळत नाही हे पाहिल्यावर तिकडची लढाई त्याने आटोपती घेतली. अनाठाई व व्यर्थ शक्तीचा अपव्यय नको ही गोष्ट आलमगिराला भारताच्या वायव्य आणि ईशान्य सीमेवर पटली होती. याच पद्धतीने त्याने दक्षिणेचा विचार का करू नये? क्षेत्र मर्यादेच्या दृष्टीने पाहिले तर शिवाजीचे राज्य फारसे मोठे असे राज्य नव्हते. दक्षिण भारताच्या पश्चिमेकडील एका कोपऱ्यात डोंगराळ भागात वसलेले हे छोटेसे राज्य, ते बुडवण्याची जिद्द एवढ्या मोठ्या प्रमाणात आलमगिराने धरण्याचे काही कारण नव्हते. हे त्याने केलेल्या तयारीवरून आपण समजू शकतो. एका छोट्या लढाईसाठी स्वतः जातीनिशी इतक्या दूरवर येण्याचे काहीच कारण नव्हते. या शीर्षकामध्ये प्राध्यापक कुरुंदकरांनी एक प्रश्न उपस्थित केलेला आहे की औरंगजेबाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याकडून असा कुठला मोठा धोका होता की त्या धोक्याच्या भीतीने औरंगजेब संपूर्ण आपलं धन दौलत, आपलं संपूर्ण सैन्य हे दक्षिणेकडे घेऊन आला. कारण की त्यांनी उदाहरण दिलं आहे की काबूल कंदाहारमध्ये किंवा ईशान्य भारतामध्ये औरंगजेबाला फारसं यश मिळालं नाही, त्यामुळे त्यांनी तिकडचा जो नाद आहे ते राज्य जिंकण्याचा ते सोडून दिलेला होता. परंतु त्या मानानं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य किंवा मराठ्यांचं स्वराज्य हे अतिशय डोंगराळ भागामध्ये वसलेलं, अगदी 2-3 जिल्ह्यांचं असं स्वराज्य होतं. परंतु तरीही ते स्वराज्य नष्ट करण्यासाठी, त्या नष्ट करण्याच्या ईर्षेने औरंगजेब दक्षिणेमध्ये का उतरला, हा सर्वात मूलभूत असा प्रश्न कुरुंदकरांनी विचारलेला आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आपण जर संपूर्ण मराठा इतिहास वाचला, संपूर्ण मध्ययुगीन इतिहास वाचला तर आपल्याला खऱ्या अर्थानं समजून येतं. आणि प्राध्यापक कुरुंदकर या प्रश्नाचं उत्तर देताना एका ठिकाणी असं म्हणतात की शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य होतं ते रयतेचं स्वराज्य होतं, ते कल्याणकारी स्वराज्य होतं, ते एतद्देशीयांचं स्वराज्य होतं. आणि एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या दृष्टिकोनातून एक अस्मिता जी आहे, ती स्वकीयांची अस्मिता जी आहे ती अस्मिता निर्माण करण्याचं काम जे केलेलं होतं.
तर आपण खऱ्या अर्थानं बघितलं जर आपण असं म्हणू शकतो, औरंगजेब दक्षिणेमध्ये का उतरला, तर त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण हेच होतं की औरंगजेबाला एतद्देशीयांचं जी अस्मिता निर्माण करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलेलं होतं ते काम नष्ट करायचं होतं. त्यामुळं औरंगजेब दक्षिणेमध्ये उतरला. तर या उतार्यामध्ये आपण इतकं बघितलं. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक आपण लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर जरूर मात्र करा. आणि वाचन संस्कृती आपण टिकवण्यासाठी आपण तळमळीनं काम केलं पाहिजे इतकी विनंती करतो. परत पुढच्या भागामध्ये आपण भेटूया, तोपर्यंत सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.